शेतकरी मित्रांनो, मी माझ्या स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटची झाडं लागलेली आहेत आणि त्याला कळ्या पण आलेल्या आहेत. काही मोठ्या कळ्या आहेत, काही छोट्या कळ्या आहेत आणि किती अशी जोमदार वाढ आहे वाढ आहेत. हे झाडं फक्त नऊ महिन्याचे आहेत. नऊ महिन्यामध्ये याला फुलं पण आलेत आणि काही कळ्या पण आहेत आणि काही याच्या आधी फळं पण होऊन गेलेत. आपण पाहू शकता मित्रांनो की याची किती अशी रसरशीत वाढ आहे आणि ही ही जात ही सी व्हेरायटी जात आहे ड्रॅगन फ्रूटची सी व्हेरायटीची. एका एका ठिकाणी दोन दोन तीन तीन आलेत. हे पहा, इथं दोन दोन कळ्या लागल्यात, इथं एक लागली. आणि पहा तुम्ही किती अशी वाढ आहे चांगल्या पद्धतीनं. आणि एका ठिकाणी पहा किती असे पानं फुटले, त्याला पानं फुटले पहा तुम्ही. इथं तीन कळ्या लागल्यात एका याला आणि पुढे एक कळी, अशी चार एका झाडाला चार कळ्या लागल्यात. स्लॅबवर इतकं जोमदार वाढ आहे त्याच्यावली, तर शेतामध्ये किती जोमदार वाढ होईल. हे आपण शेत स्लॅबच्या अशा पलीकडच्या बाजून टाकले म्हणजे याला काढायची जरूरत नाही वाढ याची. ऑटोमॅटिक याला आपण लोंबण्यासाठी केलं त्याला एका बाजूला होण्यासाठी. हे पहा, इथं कमी भरपूर कळ्या आल्यात आणि ही मोठी कळी आपण पाहू शकता. शेतामध्ये आणखीन चांगली व्हरायटी सी व्हरायटी ड्रॅगन फ्रूटची सी व्हरायटी. हे पहा, इथं पण दोन कळ्या आल्यात. नऊ महिन्यामध्ये स्लॅबवर खूप अशी चांगली जोम जोमदार वाढ आहे. याला फक्त आपण कृषी अमृत हे एक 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 किलो टाकलेलं आहे. मित्रांनो, हे पण आपण केलेले आहेत, ह्या कलमा तयार केल्या आहेत. हे पुढं पण आपण कल कलमा तयार केल्यात. हे कलमा आपण नवीन आणलेल्या कॅनीमध्ये लावणार आहेत. हे पहा कशा कलमा तयार झाल्यात. स्वतः स्वतः कलमा तयार करू शकतो माणूस याच्यावाल्या. काय थोडेफार झाडं असले तर आपण कलमा तयार करू शकतो. हे पहा कसे स्लॅबवर ठेवलेले आहेत ना पूर्ण कॅनी अशा. आणि चांगली व्हरायटी सी व्हरायटी चांगली ड्रॅगन फ्रूटची सी व्हरायटी. ह्या जारवाल्याकडून कॅनी आणलेल्या आहे. वरचे झाकण त्याचं तोडलेलं वरच्या बाजूनं आणि त्याला तीन तीन होल टाकलेले. याच्यामध्ये माती भरली म्हणजे त्या होल टाकल्याचा फायदा असा आहे की त्यामध्ये पाणी खाली गळून जातं आणि त्याला जास्ती पाणी राहत नाही त्याच्यामध्ये, जेवढं पाणी आहे पाहिजे तेवढंच राहतं. हे पहा, एका ठिकाणी असे किती कळ्या लागलेल्या आहेत, तीन चार कळ्या लागलेल्या आहेत. आणि हे एका पात्याला तीन कळ्या आहेत, ह्या एका पात्याला चार कळ्या आहेत असे हे. आणि याचे आता शूट पण निघू राहिलेत चांगले याचे, आणि पुढं कळ्या पण आहेत आणि मागं शूट पण आहेत. एक पातं किती रसरशीत आहे, किती याच्यात हे येते. आता याला पुढच्या याच्यामध्ये याला खूप अशा ड्रॅगन फ्रूट येतील. याशी याला पुढून कट केलं म्हणजे याच्यामध्ये मग पाठीमागं रस थांबतो आणि वाढ थांबल्यामुळे इथं कळी लवकर तयार होते. अशी त्याची कटिंग करावं लागते. ही अशी कटिंग केली म्हणजे इथून फळ हे निघतंय. याच्यातून आता निघणार आहेत काही दिवस यांना. ही अशी कॅनीमध्ये काही फिल्टरच्या कॅनीमध्ये हे मी ड्रॅगन फ्रूटची झाडं लावलेली स्लॅबवर. हे पहा किती मोठी कळी आली तिथं. आणि अजून याच्यावर कोणत्या प्रकारचा रोग नाही, काही नाही, काही नाही. याला फक्त सेंद्रिय खत टाकायचं. कृषी अमृत म्हणून एक बॅग आणली, त्या तीच बॅग मी त्यासाठी वापरतो वापरतो. हे पहा किती मोठं किती मोठं निघलेलं आहे. तिथं समोर मी त्याला कट केलं म्हणजे त्याला हे होतं आहे, अन्नरस मागं जातो. इथं कट केलं म्हणजे याला पाठीमागं इथं फळं लागतील. ह्या सगळ्याला पुढून मी सगळ्याला कट केले आहे, त्याच्यामुळे हे फळ लागलं, हे फुल झालं ते इथं कट केल्यामुळं इथं हे फुल लागलं. हे सगळं पूर्ण मी असे कट केलेले आहे समोरून. या याला कटिंग करावं लागते. खाली खाली वाढू द्यायचं नाही. हे पहा आता बारीक बारीक शूट निघलेले, हे या ह्या सीझनमध्ये निघलेले. हे पहा, हे पण मी इथं कट केलेले आहेत, हे पण इथं कट केलेले आहेत, हे पण इथं कट केलेले आहेत. कट केल्यामुळे पुढं वाढत नाही आणि इथून फुल फुल निघतं, नाही तर शूट निघतो. असे याची हे आहेत. ही एक बारीक कळी, याच्यावर फक्त हे मुंग्या येतात. मुंग्या आल्याने यासाठी आपण ती जी पावडर असते ती टाकायची. पहा कसे शूट निघले तिथून, पद्धतशीर असे शूट निघलेत. आणि इकडच्या बाजूला त्याला घ्यायचं म्हणजे पलीकडे पडणार नाही. बारीक बारीक शूट निघलेत. आणि खाण्यासाठी आपण इथं पालक चुक्काही टाकला, हे पहा चुक्का, हे पण आपण करू शकतो याच्यामध्ये.
हे पहा एक कॅनीमध्ये आता इथे मी याला कट केल्यामुळं इथं याच्यापेक्षा याची जा वाढ होणार नाही आणि इथून या काट्यामधून एक शूट निघल, तीन शूट निघल, असे ह्या याला निघलेत असे शूट निघल, असे ह्या झाडाला निघाले शूट निघल आणि इथून झाडं पांगतं होईल, लांब वाढणं उंच वाढणार नाही. हे पहा याला पण शूट निघले. इथं कट इथं कट केल्यामुळे हे दोन शूट निघलेत आणि खाली वाढलेत. हे हे कट करायचे आणि याच्या कशा कलमा तयार करायच्या. हे पहा इथून आता इथं किती आहे, एक दोन तीन चार पाच शूट, पाच शूट निघले इथून. मग इथून हे पाच असं फणी हे करणार, डेरेबाज होणार, ते पाणी फरणी करणार. यात हे चारी चारी शूट चांगले वाढू द्यायचे. इथं कट केल्यामुळे हे हे शूट आलेत त्याला. आता इथं याला कट केल्यामुळे याची याची इथं शूट निघतील. त्याच पद्धतीने यालाही कट केलं मी, याला कट केल्यामुळे याला शूट निघतील. हे कट केलं याला याला शू याचे शूट निघतील, याचे याचे शूट निघतील. हे आता इथं कट केल्यामुळे तीन तीन फांद्या याला निघल्यात. आपण <clears throat> इथं कट केलं तर हे खूप वर वाढलं असतं, वेलासारखं झालं असतं. इथं कट केल्यामुळे याला तीन प्रकारचे तीन शूट आलेत. कट केल्याचा हा फायदा आहे की इथून शूट निघते, शूट निघते आणि असे असे ह्याला ह्या शूटला असं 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 कट करायचं याला फक्त बस. नरम असताना हाताने कट होतं इथे, असं कट करून याला बाजू टाकायचं. त्याच्यामुळे इथून इथून याच्यातून शूट निघतात. आता इथून एक शूट निघू राहिला, हा शूट शक्यतो घ्यायला नाही पाहिजेत, पण मग आता राहू दे, त्याला थोडा निघाला की त्याला काढून टाकू. त्याच्या बुडाला पण एक कळी लागली, हे पहा कॅनच्या बुडापाशी एक कळी लागली. हे असं शूट इथं कट, हा कट करायचा. कट केल्यामुळं याच्यातून एक पानंही पूर्ण भरतं आहे आणि फुल येईल नाही तर मग फांद्या <coughs> शूट निघतात त्याच्यामधून. हे पहा एका झाड एका फांदीला किती फुलं लागले, चार फुलं लागलेत. नंतर आपण आपल्या शेतामध्ये शेताचा प्रयोग करू शकतो आणि आपल्या भागामध्ये चांगलं येतं इथे, असं याच्यावर अंदाज आहे. ठीक आहे, धन्यवाद.